आई तुळजा भवानी तुला संघर्षाचं बळ देवो. आई तुळजा भवानी तुला संघर्षाचं बळ देवो. छत्रपतींच्या स्वराज्यासारखं पराक्रमाला फळ देवो. तुझ्या सामर्थ्याने गुंग व्हावी भल्या भल्यांची मती. तुझ्या सामर्थ्याने गुंग व्हावी भल्या भल्यांची मती. काळानेही गावी तुझ्या कर्तृत्वाची महती. तुझ्या जन्मदिनी याच शिवशुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उपजिल्हा प्रमुख अक्षय महादेव बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक क्षत्रिय तालीम गुरुमारुती देवस्थान आणि सिद्धी गणपती मित्र मंडळ. शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख अक्षय महादेव बिद्री यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व दिमाखदार सोहळ्याने संपन्न झाला. क्षत्रिय गल्ली येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी त्यांचं भव्य असं स्वागत केलं व सत्कार केला. याप्रसंगी सोमवंशी सहस्रार्जुन क्षत्रिय समाज अध्यक्ष संजीव बिद्री, सेक्रेटरी जयकुमार कोल्हापुरे, सहस्रार्जुन प्रशालेचे अध्यक्ष राजूसा भूमकर, सहस्रार्जुन युवा प्रतिष्ठानचे सेक्रेटरी गजेंद्र काटवे, गणेश भूमकर तसंच शिवसेनेचे तुकाराम नाना मस्के, संजय सरवदे, अय्यूब पठाण यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना मान्यवरांनी बिद्री यांना शुभेच्छा देत त्यांच्या राजकीय कारकिर्दीस आम्ही तुमच्यासोबत आहोत असं आश्वासन दिलं. अमोल बापू शिंदे यांनी अक्षय बिद्री यांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या.
माननीय आमचे अक्षय बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्हाला बोलवलं आहे. माझे मित्र महादेव बिद्री यांचे ते चिरंजीव आहेत आणि आता त्यांचे चिरंजीव माझे मित्र आहेत, एवढंच सांगतो. आमचे शिवसेने जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, ते आमच्या सगळ्यांच्या मागे खंबीरपणे उभा आहेत, पण आम्ही अशा मित्राच्या मुलाच्या मागे आम्ही सगळी टीमच उभा आहे. पण तुम्ही सगळ्या लोकांनी प्रभागातल्या त्यांना आशीर्वाद द्यावा आणि त्यांना महापालिकेत पाठवावं. आम्ही पूर्ण सहकार्य करू एवढं सांगतो त्यांना.
कसं आहे बापू, सोलापूरमध्ये लाडकी बहीण योजनेचं जर तिसरं शिबिर आज शिवसेनेतर्फे कुणी घेतलं असेल तर अक्षय बिद्री यांनी घेतलं असे मी बोलू इच्छितो. कारण त्यांचं कामच आपल्या समाजासाठी आणि इतर सर्व समाजासाठी ते धावून जात असतात. आता सांगितलं ते युवा उद्योजक पण आहेत आणि त्यांचं आरोग्याबद्दल पण मोठं काम आहे. असंच काम आपण चालू ठेवावं. भविष्यामध्ये आपण 100% एक चांगल्या पदावर जाल अशी मी आशा बाळगतो. आपल्या वाढदिवसानिमित्त आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की आपल्याला सर्व आपली इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावी आणि आपण असंच काम चालू ठेवावं. आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
समस्त बांधवांना माझा नमस्कार. आज अक्षय बिद्री यांचा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो व पुढील राजकारण वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो व आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांची निरोगी व्हावा आणि सर्वजण मिळून त्यांना आपण राजकारणासाठी सहकार्य करावे ही सगळ्यांना विनंती करतो.
मंचावर आपल्या लाभलेल्या प्रमुख उपस्थिती ज्यांचे त्यांचे हार्दिक स्वागत. आणि अमोल बापूंना एकच विनंती आहे की पक्षाचं काम करता करता आता एका आपल्याच सभासद म्हणून किंवा मंडळातला एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक समाजातील व्यक्ती म्हणून किंवा एक घरचाच व्यक्ती म्हणून तुम्ही त्याचा हात धरावं आणि योग्य वेळेस आणि 100% त्याला मार्गदर्शन तुम्ही करणारच आहेत, काय वादच नाही. बापूंचे साथ म्हणजे कसं आहे, 100% कॉन्फिडन्स आहे आणि नक्कीच आपल्या अक्षयला महानगरपालिकेत घेऊन जाण्याची ताकद बापूंमध्ये आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि शुभेच्छा आज वाढदिवसानिमित्त द्यायचे, पण राजकारण विषय काय येतोय म्हटल्यानंतर ना राजकीय वारसा हा त्यांना लागून आलेला आहे अक्षय बिद्रीला. त्या नावामध्येच आता त्यांनी मेंबर ऍड करून ठेवलेले आहे, कारण कार्यकर्त्यांनीच मेंबर मेंबर म्हटल्यानंतर ना ते नावच आता अक्षय बिद्री, अक्षय मेंबर मी बिद्री झालेलं आहे. त्यामुळे आता कधी कधी अक्षय आम्ही म्हणत नाही, मेंबर म्हणूनच आवाज देतो, मेंबर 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 म्हणतोय. आणि समाजामध्ये आता सध्या काम करता करता सामाजिक कार्य त्यांचं खरंच खूप छान आहे. अध्यक्ष आता सध्या सहस्त्रार्जुन युवा प्रतिष्ठानचे ते सध्या अध्यक्ष पण आहेत. त्यांच्या कार्यकर्ता खूप छान काम सुद्धा होत आहे आणि प्रगती समाजाची चांगली होते. अशीच प्रगती त्यांची समाजामध्ये काम करता करता प्रभागात सुद्धा व्हावी अशीच अपेक्षा सगळेजण बाळगून आजच्या दिवसाचे त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊ.
प्रथमतः अभिवादन करतो.
या भागाचे युवा नेतृत्व, शिवसेनेचे उपशहर प्रमुख म्हणून आमच्यासोबत काम करणारे एक सुशिक्षित युवक म्हणून त्यांची ओळख आहे, असे आमचे छोटे बंधू अक्षयजी बिद्री यांच्या वाढदिवसानिमित्त शुभाशीर्वाद देण्याकरता मंचकावर उपस्थित असलेले, ज्यांनी आता अक्षयला शुभेच्छा दिल्या, असे तुकाराम नाना मस्के, संजय भाऊ सरवदे, समाजातील सर्वच ज्येष्ठ मान्यवर, अक्षयवर प्रेम करणारे सर्व युवक मित्र, वेळेअभावी सर्वच मान्यवर म्हणतो. अक्षय बिद्रींची ओळख असण्याच्या पूर्वी माझी त्यांच्या वडिलांची खूप चांगली मैत्री होती. त्याचं कारण असं की 2007ला मी ज्यावेळेस सोलापूर महानगरपालिकेत पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस मला आठवतंय अक्षयचे वडील बिद्री काका मला वाटतंय जनस्वराज्यमधून निवडून आले का त्यावेळेस 7ला जनस्वराज्यमधनं ते निवडून आले आणि सोलापुरात 4च नगरसेवक जनस्वराज्याचे आले होते, त्याच्यामध्ये बिद्री साहेब होते. तेव्हा त्यांना जवळून काम करताना बघितलं, ते एकटेच ऍक्टिव्हवर यायचे आणि कामाचा धडाका असा असायचा की त्यांच्या दिवसभर त्यांच्या लक्षात असायचं की काय केलं पाहिजे, महेश अण्णाच्या माध्यमातून असू द्या, निधीच्या बाबतीत ते एक चालतं बोलतं ऑफिस त्या टू व्हीलरवर फिरून सर्वसामान्य लोकांची कामं करायचे. आणि मला असं हे वाटायचं की अपक्ष कसं एवढ्या मोठ्या बाजारपेठेतनं, जिथं भारतीय जनता पार्टी असेल, वेगवेगळ्या पक्षाला इतर टायमाला खूप मतं पडतात, पण कॉर्पोरेशनमध्ये हे माणूस अपक्ष कसा निवडून येऊ शकतो? कारण आम्ही सगळे पक्षाचं काम करतो, आम्हाला माहित आहे काही ना काही मतं वेगवेगळ्या पक्षाचे असतात, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, वेगवेगळ्या, पण असा नवीन पक्ष, आणि त्याच्या आधी मला वाटतं 99 का 98 ते अपक्ष निवडून आले. म्हणजे जे माणूस अपक्ष निवडून येत आहे त्याला कुठल्याही पक्षाची गरज लागत नाही, त्याची ताकद असल्याशिवाय हे अशक्यच होऊ शकत नाही. आणि आता अक्षयच्या पाठीमागं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांसारखा एक महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून काम करणारा नेता, ज्यांनी स्वतःची ओळख कामातून तयार केली आहे, असे एकनाथजी शिंदे साहेबांचे नेतृत्व मान्य करून आमच्या सगळ्यांच्या सहकार्यात अक्षय काम करतोय. त्याच्यामुळे इथे काय होणार आहे इलेक्शनमध्ये सांगायची गरज नाही, पण हा जो परिसर आहे हा सोलापूर शहराचा हार्ट आहे, म्हणजे ही सगळी बाजारपेठ आहे. इथून बुधवार पेठ बाजारपासून ते टिळक चौकपर्यंत जर हा सगळा परिसर बघितला तर खऱ्या अर्थानं सोलापूरच्या सगळ्या शहरातली सगळी मार्केट कुठलं असेल, चाटे गल्ली असेल, टिळक चौक असेल, सराफ बाजार असेल, हे क्षत्रिय गल्ली, मंगळवार पेठ, हे सोलापूरकरांना खऱ्या अर्थानं अख्ख्या आपल्या शहराची ओळख असलेलं जे इथं तयार होत आहे ते अख्ख्या सगळ्या गावात विकलं जातं असं म्हणतात. आणि या बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना एकत्रित करून तुमच्या सगळ्यांच्या अक्षय जेव्हा जेव्हा भेटतंय बोलतंय त्यावेळेस त्याचं मी बघितलं की अक्षय कधीच स्वतःचं वैयक्तिक काम मला कधी सांगताना बघितलं नाही. अक्षयने कायम सांगितलं की आमच्या समाजाचा हा विषय आहे, कुठेतरी आमच्या समाजाच्या मुलाला इथे इथं मदत आहे किंवा कुठल्या तरी व्यापाऱ्यांच्या मुलासाठी मला काहीतरी करायचं आहे. अक्षय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तुम्ही बघितलंय की त्यांच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना आज राज्यामध्ये राबवत असताना याही वर्षाच्या सरकारमध्ये त्या चालू आहेत. खास करून मी मुख्यमंत्री उद्योजक व्यवसाय जी योजना आहे त्यामध्ये आपल्या लोकांना कशा पद्धतीने मदत होईल, त्या योजनेअंतर्गत तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की 50 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होऊ शकतं. त्याला कुठलीही तुम्हाला सरकारी याच्यामध्ये ह्याची अट नाही आहे की मॉर्गेज दिलं पाहिजे. 15 लाखापर्यंत काही योजना आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवसाय करण्याकरता मदत केली पाहिजे. मी खास करून हे का सांगतो तर आपल्याकडे खूप युवक मित्र आहेत, त्या मुलांच्या हाताला कशा पद्धतीने काम लागेल, ते कशा पद्धतीनं व्यवसायिक दृष्टिकोनातून एकत्रित आणता येतील आणि त्या पोरांना, कारण एका माणसाला जर आपण घडवलं तर त्याच्या पाठीमागं त्याचं कुटुंब आणि त्याच्यासोबत काम करणारे असे एक व्यवसायाच्या माध्यमातून कमीत कमी 20-25 लोकांची कुटुंब चालतात. अशा पद्धतीचं ही सगळी चेन आहे. आणि या सगळ्यांमध्ये काम करत असताना आपण आवर्जून या सगळ्या गोष्टीवर काम करावं, जिथं लागेल तिथं तुझा छोटा मोठा भाऊ म्हणून सदैव तुझ्या सोबत आहे एवढं तुला शब्द देतो, कारण तुझे काम करण्याची पद्धत बघितली आहे. जेव्हा जेव्हा अडचण असते अक्षय कधी मागं पडत नाही, कधी खिशाला किती चाट लागेल, किती पैशाची भुर्दंड पडेल हा कधी बघणार नाही. माझ्या मित्राची मदत करायची आहे पळाला, कुठलं काय अडचण आहे अक्षय सगळ्याच्या पुढे आहे. तर या अक्षयला सुद्धा आपल्याला सगळ्याला ताकद देण्याकरता एक मित्र म्हणून राजकारणात बघा यश येईल अपयश येईल हे सगळं नंतर आहे, पण आम्ही लढलो कसं, आम्ही आमच्या मित्रामागं उभं कसं राहिलो ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि जोपर्यंत आपल्या गल्लीनं आपल्या भागाने असं ठरवत नाही की आमच्या भागातला मग उमदा जो युवक असेल त्याच्या पाठीमागं तुम्ही सगळ्यांनी उभं राहणं खूप महत्वाचं आहे. मी वयाच्या 21व्या वर्षी सोलापूर महानगरपालिकेमध्ये चोपाड पत्रा तालीम मंगळवार तालीम भागात निवडून आलो. मला तिथे निवडून येत असताना एकच ताकद होती. आज पण मी माझ्या भागाचं राजकारण करत असताना जो माझ्या भागातला जो माणूस आहे, जो युवक असेल, वडीलधारी मंडळी आहे, ती जोपर्यंत आपल्याला आशीर्वाद देणार नाही तोपर्यंत आपण बाहेर राजकारण करू शकत नाही. आणि मला आनंद वाटतो की अक्षय जिथं राहतंय, मला वाटतं आता शिळगीत राहतंय, पूर्वीचं घर इथं होतं आणि इथंच त्याचा सगळा दिवसभराचा व्यवसाय असतो, त्या भागातली माणसं त्याच्या पाठीमागे आहेत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून एकमताने अक्षयच्या पाठीमागं उभं राहायचं काम करा. बाकी राजकीय दृष्टिकोनातून जे काय करावं लागतंय, जे काय गणित बांधावे लागते ती सगळी जबाबदारी माझ्याकडे सोडा. अक्षयला सोलापूर महानगरपालिकेत निवडून आणायची जबाबदारी मी आवर्जून घेतो. त्याच्यासारखा एक युवा मित्र मला मिळाला आहे, ह्याचा मला सुद्धा खूप आनंद आहे. कारण अक्षय कमी बोलतोय पण कमी बोलून जास्त काम करणारा असा त्याचा आजपर्यंतचा मला अनुभव आहे. त्याच्यामुळं अक्षय, तुम्हाला मी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून सामाजिक दृष्टिकोनातून असेल, राजकीय दृष्टिकोनातून असेल, जे काही सर्वसामान्य माणसं आहेत, जे काही ज्यांना आधार नाही, ज्यांच्याकडे कुणाचंही लक्ष नाही, अशा माणसाचं काम आपल्या हातून व्हावं एवढी शक्ती परमेश्वर आपल्याला देवो, एवढी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो.
या प्रसंगी क्षत्रिय तालीम व अक्षय बिद्री मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मार्गदर्शक सगळे अमोल बापू शिंदे आणि आमचे समाजाचे ट्रस्टी आणि सन्माननीय व्यासपीठ एवढं बोलतो आणि छोटंसं भाषण म्हणजे उत्तर देतो की बापू, माझी समाजकारण म्हणा किंवा राजकारणाची सुरुवात ही सहस्त्र युवा प्रतिष्ठान म्हणजे आमची युवक संघटना आहे तिथनं सुरू झाली. आज बऱ्यापैकी ते आमचे माजी अध्यक्ष सगळे इथं उपस्थित आहेत. एक सदस्य, त्यानंतर एक सेक्रेटरी आणि नंतर एक अध्यक्ष म्हणून मी आज एक प्रवास करतोय. मला जो एक राजकारण म्हणा किंवा समाजकारण ह्याचा एक प्लॅटफॉर्म जो म्हणतो ह्याची सुरुवात ही आमच्या प्रतिष्ठानकडूनच मिळालेली आहे. आणि त्यानंतर कसं आता आमच्या म्हणजे बंधू मित्रांनी म्हणालं की मला जरी राजकीय वारसा असला तरी एक आपल्याच एका मित्राचं एक मोठं वाक्य आहे, वारसा जरी हक्काने मिळाला तरी कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. आणि आजची हे गर्दी किंवा हे बघून मला कुठंतरी एक वाटतं की कर्तृत्वाची एक पहिली पायरी मी कुठंतरी चढत आहे. आणि तसं आता म्हणल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे साहेब तर आहेत, पण आमच्या सोलापुरात पण एक शिंदे साहेब आहेत, ते आहे आमचे अमोल बापू शिंदे आहेत आणि ते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत आणि ते 100% मित्र परिवार तर सोबत आहेत. मी बहुतेक ह्याच्या अगोदर हे बोललेलं आहे, तरी एकदा रिपीट करतो हे भाषण. बापू, ब्रँडचा हा लोगो असतो. लोगो म्हणजे ब्रँडचं जर एखादं नाव तुम्ही चेंज केलं तर तो ब्रँड चेंज होतो, पण लोगो कधी चेंज होत नसतो. माझा लोगो हा माझा मित्र परिवार आहे. ज्या दिवशी माझा लोगो चेंज झाला त्यावेळेस हा अक्षय बिद्री मित्र परिवार पण तो हे होणार. मित्र परिवार तर आहे, तुमची साथ राहू दे, ट्रस्टी आहेत, सगळ्यांची साथ राहू दे. फक्त एक बघून एक लास्ट छोटंसं एक सांगतो आणि माझं भाषण संपवतो की कारण परवाच माझ्या अध्यक्षांनी सगळ्यांनी सांगितलं होतं की इलेक्शन हे आता एवढं सोपं नाही आहे, पण एवढे गॅरंटी देतो जसं मला सोपं नाही आहे समोरच्यांना पण मी सोपं होऊ देणार नाही. त्यामुळे आपलं एक छोटंसं हे की जब आंखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, फिर मुश्किल क्या फिर आसान क्या, जो ठान लिया वो ठान लिया. एवढंच बोलून सगळेजण माझ्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिलात, सगळे सन्माननीय व्यासपीठ, सर्व मित्र परिवार, मी यांचे आभार मानतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.